उपवासाला तुम्ही कधी अशी मिरचीची भजी खाल्ली आहेत का? तर आज आपण उपवासासाठी मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत मिरचीच्या भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर मिरचीची भजी बनवण्यासाठी शक्यतो अशा कमी तिखट ज्या मिरच्या असतात ना त्या आपल्याला घ्यायच्या आहे. स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर त्याला कट करायचं आणि त्याच्या आतील ज्या बिया आहे ना त्या पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्यांच्या आतमध्ये स्टफिंग भरण्यासाठी इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. किसून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जाडसर कुटलेला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा.
आहे.
त्यानंतर जाडसर कुटून घेतलेली हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, पाव चमचा आपल्याला इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्ध्या लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही उपवासाला काही पदार्थ जर खात नसाल तर ते तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. सर्व जिन्नस छान एकजीव करायचं. त्यानंतर हे जे मिरच्यांच्या आतमधलं स्टफिंग आहे ते इथे रेडी झालेले आहे. सर्व मिरच्यांमध्ये हे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या बाहेरच्या कोटिंगसाठी सुद्धा एक मिश्रण तयार करावं लागणार आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला इथे राजगिरा पीठ, दीड चमचा आपल्याला इथे भगरीचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून मीडियम घट्ट हे मिश्रण तयार करून यामध्ये